रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला आजचा अभंग पैठणच्या संत श्री एकनाथ महाराजांचा आहे, ज्यामध्ये त्यांनी संत ज्ञानदेव महाराजांची म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांची स्तुती केलेली आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. संत एकनाथ महाराज म्हणतात, विश्रांतीचे स्थान संतांचे माहेर, ते या भूमीवर अलंकापूर. तये स्थळी माझा जीवाचा वोठेला, नवीन ज्ञानदेवा जाऊन या. सिद्धेश्वर स्थान दरुशने मुक्ती, ब्रह्मज्ञान प्राप्ती वटेश्वर. चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, प्रत्यक्ष स्थापिला कल्पवृक्ष. तयासी नित्यता घडता प्रदक्षिणा, नाही म पार पुण्या वास स्वर्गी. अमृतमय वाहे पुढे इंद्रायणी, भागीरथी आदी करुणी तीर्थराज. ऐशिया स्थळी समाधी ज्ञानदेवा, एका जनार्दनी ठाव अलंकापूर. संत एकनाथ महाराजांनी संत ज्ञानेश्वर माऊलींची केलेली स्तुती आहे. विश्रांतीचे स्थान संतांचे माहेर, ते या भूमीवर अलंकापूर. संत एकनाथ महाराज काय म्हणतात, साधू संतांना, सज्जनांना, भक्तप्रेमींना, वारकऱ्यांना, विठ्ठलाच्या भक्तांना, पांडुरंगांना जर विश्रांती घ्यायचं असेल, विश्रांतीचं स्थान पाहिजे असेल आणि संतांचं माहेर पाहिजे असेल तर ते या भूमीवरती अलंकापूर आहे, आळंदी आहे. तये स्थळी माझा जीवाचा ओठेला, नवीन ज्ञानदेवा जाऊन या. अलंकापुरी म्हणजे आळंदी ही माझ्या जीवाचा ठेवा आहे. नवीन ज्ञानदेवा जाऊन या म्हणजे संत एकनाथ महाराज काय म्हणतायत की मी आळंदीला जाईल, वेळोवेळी जाईल, वारंवार जाईल आणि संत ज्ञानेश्वर माऊलींना नमन करील. सिद्धेश्वर स्थान दरुशने मुक्ती, ब्रह्मज्ञान प्राप्ती वटेश्वर. या ओवीमध्ये संत एकनाथ महाराज आपल्याला आळंदीचं वर्णन सांगतायत, महात्म्य सांगतायत. आळंदीचं महात्म्य सांगण्याविषयी मला विचारणा करण्यात आली होती. विठ्ठलाचं इथं का जास्त प्रेम आहे, देवांचं इथं का जास्त प्रेम आहे, या तीर्थक्षेत्राची माहिती सांगा म्हणून मला विचारणा करण्यात आली होती. या ओवीतून संत एकनाथ महाराजांनी आपल्याला या गोष्टीबद्दलचं महात्म्य आपल्याला सांगितलेलं आहे, ते सद्भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. आळंदी म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांचं आजोळ. संत ज्ञानेश्वर महाराज, संत निवृत्ती महाराज, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई यांची कर्मभूमी आणि आजोळ. आळंदी हे संत तीर्थ तर आहेच आहे, पण अगोदर ते देवतीर्थ आहे. स्कंद पुराणातील सह्याद्री खंडामध्ये एकसष्टाव्या अध्यायामध्ये या अलंकापुरीचं वर्णन केलेलं आहे. आळंदी हे अठरा शिवपीठांमध्ये वरिष्ठ असं शिवपीठ आहे. सिद्धेश्वर मंदिर जे आहे ना, ते अठरा शिवपीठांपैकी वरिष्ठ असं शिवपीठ आहे. अष्टमहासिद्धीचं अखंड इथं वास्तव्य आहे. भगवान महादेव शिवशंकरांना कैलासानंतर जर सगळ्यात प्रिय स्थान असेल तर ती ही अलंकापुरी आहे. हिचं नाव आनंदभूमी आहे.
अलका महात्म्य नावाने त्याची ओळख आहे. कृतयुगामध्ये आनंदवन, त्रेतायुगामध्ये वारुण क्षेत्र, द्वापार युगामध्ये कपिल क्षेत्र आणि आत्ताच्या कलियुगामध्ये अलंकापूर म्हणजे आपली आत्ताची आळंदी. आळंदीचं वर्णन शिवतीर्थ, सिद्धक्षेत्र, अलंकावती, कर्णिका, अलंकापुरी या नावाने आपल्या आळंदीची ओळख आहे. आणि ज्ञानियांचा राजा संत ज्ञानेश्वर माऊलींचं हे संजीवन समाधीचं क्षेत्र आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींनी इथे संजीवन समाधी घेतलेली आहे. संत निवृत्तीनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान काका आणि संत मुक्ताबाईंची ही कर्मभूमी आहे. इथे भिंतींचं चालणे, पाठीवरती मांडे भाजणे इत्यादी चमत्कार झालेले आहेत. ताटीवरचे अभंग इथेच रचले गेलेले आहेत. हे झालं सिद्धेश्वर स्थानाविषयी. थोड्याच अंतरावरती वटेश्वर आहे. ब्रह्मज्ञान प्राप्ती वटेश्वर. संत चांगदेव महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची इथेच भेट झालेली, इथेच ज्ञानाचं आदान प्रदान झालेलं आहे. संत एकनाथ महाराज सांगतात, हे जे वटेश्वर क्षेत्र हे ब्रह्मज्ञान प्राप्ती झालेलं क्षेत्र आहे. ब्रह्मज्ञान प्राप्ती वटेश्वर. पुढच्या ओवीमध्ये संत एकनाथ महाराज म्हणतात, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, प्रत्यक्ष स्थापिला कल्पवृक्ष. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीच्या वेळेस चौऱ्याऐंशी सिद्धांचा म्हणजे सर्व प्रकारच्या साधू संतांचा इथं मेळा लागला होता. आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी इथं काय केलेलं आहे तर प्रत्यक्ष स्थापिला कल्पवृक्ष. संत ज्ञानेश्वर माऊलींनी जाता जाता त्यांच्या हातातील दंड, जो अजान वृक्षाची काठी, दंड म्हणजे काठी, तो दंड तिथे रोवलेला आहे आणि त्याच्यानंतर अजान वृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. त्या वृक्षाला संत एकनाथ महाराज कल्पवृक्ष असे म्हणतात. आणि हा कल्पवृक्ष प्रत्यक्ष स्थापिलेला कल्पवृक्ष संत ज्ञानेश्वर माऊलींनी स्वतः प्रत्यक्ष हा कल्पवृक्ष लाविला आहे. संत एकनाथ महाराज पुढे काय म्हणतायत, तयासी नित्यता घडता प्रदक्षिणा नाही म पार पुण्या वास स्वर्गी. या क्षेत्राचं दर्शन घेतल्याने, या क्षेत्राला प्रदक्षिणा मारल्याने, इथे येऊन ज्ञान अर्जित केल्याने आपल्याजवळ एवढं पुण्य प्राप्त होतं की आपण थेट स्वर्ग लोकापर्यंत जाऊ शकतो, असं संत एकनाथ महाराज या क्षेत्राचं वर्णन करून सांगतायत. संत एकनाथ महाराज पुढे काय म्हणतात, अमृतमय वाहे पुढे इंद्रायणी भागीरथी आदी करुणी तीर्थराज. सिद्धेश्वर मंदिराच्या समोर जी इंद्रायणी नदी वाहते आहे, त्या संजीवन समाधीच्या समोरच अगदी इंद्रायणी नदी वाहते आहे. या इंद्रायणीचं नातं थेट भागीरथीशी आहे. आदी करुणी तीर्थराज, तीर्थराज आहे आळंदी असं ते सांगतायत. इंद्राची प्रत्यक्ष तपोभूमी आहे म्हणून इंद्रायणी. ऐशिया स्थळी समाधी ज्ञानदेवा एका जनार्दनी ठाव अलंकापुर. अशा या तीर्थक्षेत्री, तीर्थराज ठिकाणी, अशा या सिद्धक्षेत्री जिथे केवळ सिद्धेश्वराच्या दर्शनाने मुक्ती मिळते, वटेश्वरासारख्या ठिकाणी ब्रह्मज्ञानाची प्राप्ती होते, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौ सगळ्या सिद्धींच्या सिद्ध लोकांचा इथे मेळा भरतो. इथे संत ज्ञानेश्वर माऊलींकडून प्रत्यक्ष कल्पवृक्ष स्थापिला गेलेला आहे. इथल्या प्रदक्षिणामध्ये एवढं पुण्य आहे की तुम्ही थेट स्वर्गापार होऊ शकता. भागीरथीशी थेट नातं असणारी इंद्रायणी समोरून वाहते आहे. असं हे तीर्थक्षेत्र तीर्थराज आळंदी आहे. आणि अशा ठिकाणी ऐशिया स्थळी समाधी ज्ञानदेवा, अशा या तीर्थक्षेत्री पुण्यक्षेत्री पावनक्षेत्री संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतलेली आहे. एका जनार्दनी ठाव अलंकापूर. संत एकनाथ महाराज इथं आपल्या गुरूंचं हवाला देऊन सांगतायत, एका जनार्दनी ठाव अलंकापूर. या आळंदीला संत ज्ञानेश्वर माऊलींच्या संजीवन समाधीच्या दर्शनासाठी जे जे वारकरी, विठ्ठल भक्त, पांडुरंग भक्त, विष्णू भक्त, महादेवांचे भक्त इथे येत असतात. आणि अलंकापुरीला गेल्यानंतर विश्रांती मिळते, समाधान मिळतं आणि माहेरी आल्याचं सुख मिळतं, असं संत एकनाथ महाराज सांगतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.